नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 24 आणि 25 तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, स्टेशनजवळ आहे. ज्याला कोणाला कोर्सला ॲडमिशन घ्यायची असेल त्यांच्यासाठी फोन नंबर 9699615507, 9699615507. आता रिझल्ट जवळजवळ संपले, अगदी तुरळक रिझल्ट बाकी राहिले, ते एक दोन एक दोन रिझल्ट येत राहते. हे मी सकाळीच सांगितलं की जानेवारीपासून, 1 जानेवारीपासून 45 दिवसाची रिझल्टसाठी मुदत दिलेली असते. बहुतेक रिझल्ट या 45 दिवसात येतात. ज्यांना खरोखरीच अभ्यास करायचा आहे, अभ्यास करून मार्केट करायचं आहे, त्यांच्यासाठी आता 3 महिन्यांचे रिझल्ट, 3 क्वार्टरचे रिझल्ट तुमच्याकडे जमा झालेत. पहिलं क्वार्टर, सेकंड आणि आत्ता लागलेला थर्ड क्वार्टर. अगदी अपवादात्मक एखाद्या कंपनीचं वेगळं वर्ष ते लोक घेतात. कोणाचं जानेवारी ते डिसेंबर असतं, कोणाचं सप्टेंबरपासून सुरू होणारं वर्ष असतं, तर ते त्यांनी सांगितलेलं असतं. म्हणजे तो फर्स्ट क्वार्टरचा रिझल्ट आहे का सेकंड क्वार्टरचा रिझल्ट आहे त्या कंपन्या सांगतात. पण तिन्ही क्वार्टरचे रिझल्ट ज्या कंपन्यांचे चांगले आलेत त्या कंपन्यांचे बहुतेक चौथ्या क्वार्टरचे रिझल्टसुद्धा चांगले येतात. ज्याला कोणाला एप्रिलच्या साधारण म्हणजे 3 महिन्यासाठी, 4 महिन्यासाठी ट्रेड घ्यायचा आहे, ते अशा पद्धतीने विचार करू शकतात की 3 क्वार्टरचे रिझल्ट चांगले आले, ही कंपनी पण चांगली आहे, मग हिचा चौथ्या क्वार्टरचा रिझल्ट पण चांगला येईल, ही कंपनी डिव्हिडंड देते आहे. डिव्हिडंड हिस्ट्री असं टाकलं की गुगलला मिळतं. आणि मग जेव्हा मार्केट आता पडतंच आहे, एक दिवस पडतं, एक दिवस तेजीत असतं, ज्या वेळेला तो शेअर पडत असेल किंवा मार्केट पडत असेल तर ते शेअर खरेदी करून तुम्ही 3-4 महिन्यासाठी मूव घेऊ शकता. किंवा आता उन्हाळा तोंडावर आलाय. उन्हाळ्याच्या दृष्टीने जे शेअर सोयीचे आहेत, ज्या कंपन्यांचं उन्हाळ्यामध्ये व्हॉल्यूम वाढू शकतं, ज्या कंपन्यांच्या मालाला उन्हाळ्यामध्ये मागणी असते, असे शेअर थोडे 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 गोळा करत जायचे, मागच्या मागच्या भावाला सरासरी करत स्वस्तात, म्हणजे तुम्हाला ते शेअर जून क्वार्टरचा रिझल्ट लागेल तेव्हा विकता येऊ शकते. बघा जमतंय का, नाहीतर तुम्ही मलाच विचाराल, मॅडम ही कंपनी डिव्हिडंड किती देते हो, मॅडम या कंपनीचा सांगाल का तुम्ही सेकंड क्वार्टरचा रिझल्ट कसा आला होता? असं करू नका. मी तुम्हाला दिशा दिली आहे, ते तर मी कधीही सांगू शकते, पण मी मुद्दाम सांगत नाही. प्रयत्नाची एक दिशा दिली आहे, त्या प्रकारे प्रयत्न करा. आणि प्रयत्न करताना सुद्धा 1000 शेअर घेतलेत, 500 शेअर घेतलेत असं करू नका. प्रयत्न थोडक्यात करा आणि ते प्रयत्न योग्य दिशेने झालेत का हे तुमच्या ज्या वेळेला एप्रिलमध्ये रिझल्ट लागू लागतील त्यावेळेला तुम्हाला लक्षात येईल आणि असा शॉर्ट टर्म ट्रेड घेता येतो का ते पाहू शकता. आणि उन्हाळ्यासाठी म्हणून जे रिझल्ट, जे शेअर तुम्ही घ्याल त्या शेअरच्या बाबतीत एप्रिल, मे, जून हे क्वार्टर महत्त्वाचं असतं. 1 एप्रिलपासून सुरू होणारं त्या क्वार्टरमध्ये त्यांच्या मालाला डिमांड असते, त्यामुळे जून संपल्यानंतर 1 जुलै ते 15 ऑगस्ट या काळामध्ये त्या कंपन्यांचे रिझल्ट चांगले लागू शकतात. तर तसे शेअर तुम्हाला एक 5-6 महिन्यासाठी खरेदी करता येऊ शकते. आज तुमच्या डोक्याला रिझल्टची कटकट काही अंशी कमी आहे, तरीही आज गव्हर्नमेंटचे शेअर चालत होते आणि बऱ्याच शेअरमध्ये आज मोठा ट्रेड झाला. येस बँकेच्या शेअरमध्ये ट्रेड झाला. CL बॅस्क्यू यांनी 40 कोटी शेअर्स विकले, म्हणजे 1.36% शेअर स्टेक विकला. 1129 कोटी शेअर्स विकले, पण हे शेअर त्यांनी 13 रुपयांनी घेतले होते असं समजलं. ही कार्लाईल ग्रुपची सबसिडियरी आहे. सूर्या रोशनीला 95 कोटीची ऑर्डर मिळाली.
AI company सोरोडोबरोबर हॅपीएस्ट माइंडनी स्ट्रॅटेजिक करार केला. लुपिननी गॅनिरेलिक्स ॲसिटेट यासाठी, हे फर्टिलिटीसाठी औषध आहे, ते त्यांनी अमेरिकेमध्ये लॉन्च केलं. HDFC bank आता मॉर्गेज प्रॉडक्ट मार्च 2024मध्ये लॉन्च करणार आहे. जपानचा GDP कमी आला, तसाच UKचा GDPसुद्धा -0.3% एवढा आला. आर सिस्टीमचा रिझल्ट लागला. आर सिस्टीमचं प्रॉफिट वाढलं, पण रेव्हेन्यू कमी झालं. स्टरलाइट टेक्नॉलॉजीनी BAPS हे अबुधाबीतलं मंदिर आहे, त्यांच्याबरोबर करार केला आहे. ऑप्टिकल आणि डिजिटल सोल्युशनसाठी हा करार केला गेला. अलेम्बिक फार्माच्या हालोल प्लांटला जर्मन रेग्युलेटरकडून मंजुरी मिळाली आहे. कपॅसिटी इन्फ्रा हिचं प्रॉफिट वाढलं आहे, रेव्हेन्यू वाढला आहे, मार्जिन कमी झालं आहे. कोल इंडियाने हरियाणा राज्य सरकारबरोबर MOU sign केलं. सुदर्शन केमिकलमध्ये सुद्धा आज 17.78 लाख शेअरचा ट्रेड झाला आहे. हा 92 कोटी रुपये एवढ्या रकमेचा हा ट्रेड झाला आहे. टिप्स इंडस्ट्रीमध्ये बऱ्याच म्युच्युअल फंडांनी खरेदी केलं आहे, म्हणजे त्यांची खरेदी वाढवली आहे, काहींनी नवीन खरेदी केली आहे असं आज दूरदर्शनच्या चॅनलवरनं समजलं. तसं म्युच्युअल फंड कुठे कुठे खरेदी करतायत किंवा कोणती अधिक केलेली खरेदी विकून टाकतायत आणि वेगळ्या शेअरमध्ये घुसतायत याचा तुम्हाला डेटा मिळू शकतो. तो गुगलवरनं त्या म्युच्युअल फंडाचं नाव टाकून तुम्ही तो डेटा पाहू शकता. अशा प्रकारे तुम्हाला प्रयत्न करता येऊ शकतो. बघा प्रयत्न करून. नमस्ते.